हॅलो, तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये मी सोनाली स्वागत करते. तर आज मी आणि माझे मिस्टर गेलो होतो कोरम मॉलला ठाण्यामध्ये. या ठिकाणी खूप छान छान अशा ऑफर वगैरे चालू होत्या हे समजलं.
लगेच आले फिरायला.
तर मी आणि माझे मिस्टर या ठिकाणी बऱ्याचदा खरेदी करण्यासाठी जात असतो. क्वालिटी अतिशय उत्तम असते, रिझनेबल, काही काही ठिकाणी रिझनेबल रेट असतात जे आपण म्हणजे आपल्याला परवडेल असे त्या ठिकाणी प्राइजेस वगैरे असतात. क्वालिटी छान असते, त्याच्यामुळे बऱ्याच आम्ही या ठिकाणी खरेदी करत असतो. तर चला आज आम्ही सेकंड फ्लोअरला कोरम मॉलला मिस्टर डी आय वाय असे शॉप आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला होम डेकोर आयटम सर्व प्रकारचे मिळून जातील आणि बऱ्याच गोष्टी या ठिकाणी आपल्याला परवडतील अशाच दरामध्ये असतात आणि क्वालिटी अतिशय छान असते. या ठिकाणी सिंपल पासून ते युनिक डिझाईन पर्यंत तुम्हाला वॉचेस पाहायला मिळतील. या ठिकाणी ज्या प्राइजेस वगैरे आहेत त्या तिथे मेन्शन वगैरे केलेल्या आहेत. अतिशय छान छान युनिक आणि antic watches तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. मी तुम्हाला डिझाईन्स दाखवते. त्या ठिकाणी स्वतः जाऊन तुम्ही त्यांच्या प्राइजेस वगैरे तुम्ही विचारू शकता, कारण तिथे ज्या मेन्शन केल्या त्याच प्राइजेस असतील असं नाही. तर या ठिकाणी बघा खूप छान छान अशा वॉचेस तुम्हाला पाहायला मिळतील. अजून काय काय आहे हे देखील मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. या डी आय वाय शॉप मध्ये तुम्हाला अगदी तुमच्या सायकलसाठी लागणारे जे सामग्री असते, जे साधनं असतात ते देखील मिळून जातील. गार्डन मध्ये अशा प्रकारचे तुम्हाला जर का हँगिंग हवे असतील, जसं की बऱ्याच जणांना गार्डन सजवण्याची वगैरे आवड असते, तर त्यांच्यासाठी देखील असे या ठिकाणी खूप सारे ऑप्शन्स आहेत. या ठिकाणी कॉफी कप्स तुम्हाला पाहायला मिळते, कॉफी मग्स वगैरे, आणि या ठिकाणी प्राइस तुम्ही बघू शकता रिझनेबल आहे. बऱ्याच ठिकाणी तुम्ही डीमार्ट मध्ये जात असाल, म्हणजे वेगवेगळ्या मॉल्स मध्ये जात असाल, तर या ठिकाणी मला ह्या ज्या प्राइस होत्या त्या मला जरा बऱ्या वाटल्या. या ठिकाणी वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये अतिशय क्वालिटी छान आहे. बॉटल्स वगैरे पाहायला मिळाला मला. त्याचप्रमाणे या ठिकाणी खूप छान असे टेडीज होते, त्याच्यामध्ये मला हा टेडी खूप आवडला. सॉफ्ट होता, कलर पण खूप छान होता आणि बरंच होते त्या ठिकाणी. ऍक्च्युली ही डॉल पण मला खूप आवडली, तिचा कलर कॉम्बिनेशन ऍक्च्युली मला खूप आवडलं. पर्सनली मला ही जी डॉल आहे ती खूप आवडली. त्याचप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला असे शोपीस मिळतील होम डेकोरसाठी, फ्लावर्स वगैरे जे आर्टिफिशियल आहेत. हे जे तुम्हाला समोर दिसत आहे ते देखील आर्टिफिशियलच त्या ठिकाणी त्यांनी ते बनवलेलं आहे. प्राइस त्याची बघू शकता तुम्ही, अतिशय छान वाटतं असे शोपीस घरामध्ये वगैरे, गार्डन वगैरे ज्यांना गार्डन मध्ये वगैरे अशा प्रकारचे वगैरे शोपीस तुम्ही ठेवू शकता किंवा म्हणजे तुम्ही तुम्हाला हवं अशा पद्धतीने तुम्ही आपलं घर त्या ठिकाणी सजवू शकता, होम डेकोरेट करू शकता. अशा आर्टिफिशियल तुम्हाला त्या ठिकाणी फ्लॉवर पॉट मिळून जातील. रेट त्याचे रिझनेबल आहेत आणि क्वालिटी देखील खूप छान छान आहे.
त्या ठिकाणी बघू शकता वेगवेगळे फ्लॉवर्स वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील. लीफ मध्ये देखील तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज पाहायला मिळतील. आणि हे सर्व तुम्हाला कुठे मिळणार आहे, हे डी आय वाय याच्यामध्ये हे नाहीये, तर हे सेपरेट ऍक्च्युली त्या ठिकाणी खाली आहे. मी ते मला ते पुढे जाऊन सांगणारच आहे. अजून बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला पाहिजेत. ग्लासेस देखील आहेत काचेचे, त्याची किंमत देखील रिझनेबल आहे. वेगवेगळे ग्लासेस मध्ये देखील खूप साऱ्या त्या ठिकाणी व्हरायटीज आहेत. प्लास्टिक मध्ये ऍक्च्युली मान्सून स्पेशल ऑफर चालू आहे. या ठिकाणी बघू शकता प्लास्टिक मध्ये नाईन्टी नाईन रुपीजला तुम्हाला कोणतंही त्या ठिकाणी प्रोडक्ट तुम्ही घ्या, नाईन्टी नाईन रुपीजला तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. आणि खूप छान छान या ठिकाणी बघा चार डब्बे आहेत, हे तुम्हाला फक्त नाईन्टी नाईन रुपीजला मिळणार आहेत. आणि हे तुम्हाला कुठे मिळणार आहेत तर स्मार्ट मध्ये. या ठिकाणी हा स्मार्ट बाजार आहे, या ठिकाणी ग्राउंड फ्लोअरला आहे हा. त्याचप्रमाणे या ठिकाणी झुडिओ आणि मॅक्स याच्यामध्ये देखील ऑफर चालू आहे. तर आपण मॅक्स मध्ये जाऊयात. या ठिकाणी बघा अतिशय रिझनेबल रेट मध्ये आणि क्वालिटी छान. या ठिकाणी क्रॉप टॉप वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील टी शर्ट मध्ये, शर्ट्स मध्ये आणि आपल्या लेडीजच्या देखील जे टी शर्ट वगैरे असतात त्याच्यामध्ये देखील तुम्हाला ऑफर पाहायला मिळतील. लहान मुलांच्या टी शर्ट मध्ये, कपड्यांमध्ये देखील ऑफर पाहायला मिळतील, त्या देखील मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर या ठिकाणी बघा फोर नाईन्टी नाईन रुपीजला तुम्हाला या ठिकाणी छान छान कुर्तीज मिळणार आहेत. वेगवेगळ्या कलर्स मध्ये प्रिंट देखील खूप वेगवेगळे आहेत, डिझाईन्स वेगवेगळे आहेत आणि फोर नाईन्टी नाईन रुपीजला मॅक्स मध्ये हा सेल चालू आहे. टू नाईन्टी नाईन रुपीज पासून या ठिकाणी स्टार्टिंग आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्हाला अशा वेगवेगळ्या प्रिंटिंग मध्ये, डिझायनिंग मध्ये आणि मेन म्हणजे कलरफुल असे ड्रेस तुम्हाला पाहायला मिळतील त्या ठिकाणी. आणि ते देखील सेल या ठिकाणी, याच्यावर देखील सेल चालू आहे. बघा अतिशय छान छान ड्रेस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. Buy two get rupees fifty percent off. लहान मुलींच्या टी शर्ट वरती buy two fifty percent off असं त्या ठिकाणी सूट वगैरे चालू आहे. अजून भरपूर सूट त्या ठिकाणी डिस्काउंट त्या ठिकाणी चालू आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही या कोरम मॉलला भेट द्या. म्हणजे मी गेले होते म्हणून मी ऍक्च्युली हा व्हिडिओ शूट केलाय, कारण त्या ठिकाणी खूप छान छान ऑफर चालू होते आणि क्वालिटी देखील खूप छान होती, म्हणून मी ऍक्च्युली हा व्हिडिओ शेअर करण्याचं हे माझं म्हणजे हे कारण आहे की मी त्या ठिकाणी खरेदी करत होते, तर म्हणलं चला तुमच्याशी देखील या गोष्टी शेअर कराव्या जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर टी शर्ट्स ऍक्च्युली खरंच क्वालिटी खूप छान असते. मी बऱ्याच त्या ठिकाणी खरेदी करत असते. या ठिकाणी बघा दीडशे रुपये ला एक टी शर्ट तुम्हाला ठिकाणी मिळून जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल, आवड असेल तर नक्कीच तुम्ही या कोरम मॉलला जाऊन भेट द्या आणि छान अशी खरेदी करा. या ठिकाणी कुर्तीज मध्ये देखील बघा खूप छान छान वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील. अगदी फॅन्सी पण आहेत आणि सिम्पल देखील आहेत. डिझाईन्स बघू शकता तुम्ही या ठिकाणी.
अतिशय छान छान डिझाईन तुम्हाला पाहायला मिळते समोर. आणि हो, सिवलेस सिवलेस तुम्हाला सिवलेस ड्रेस देखील मिळतील आणि बऱ्याच ड्रेसमध्ये स्लीव्ह त्या ठिकाणी अटॅच असतात. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? मी जस्ट असा शेअर केला तुमच्याशी. पण हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.